या ठिकाणी
मुलं हातामध्ये घेऊन मुलं हातामध्ये घेऊन चालला निघून त्याच जगाला दादी
मेवाडच्या आणि चित्तूरच्या सरहद्दीवरती आलोय. हाच तो सुकलेला तलाव मला पुन्हा पाण्यानं भरलेला पाहिजे. बाळा, मला मला माफ कर रे. फक्त माझ्या गोरगरीब जनतेसाठी आज मला हा कठोर निर्णय घ्यावा लागतोय. मला माफ कर.
एक, ही दोन आणि ही लक्ष्मी.
अरे अरे हे मी काय केलं? माझी असणारी साता जन्माची सोबतीन गेली. नाही नाही, जरी ती गेली तरी चालेल, पण आपल्या गुरुवर्याला दिलेला शब्द पाळण्यासाठी मला ह्या बाळाचा बळी घेतलाच पाहिजे.
ओ महाराजे, ओ महाराजे, महाराज, अहो छत्रसाल आपला पोरगा घेऊन त्या तळ्यावर घेऊन गेले.
काय रे?
पोरगा दार मारायला तिकडे घेऊन गेले. ताबडतोब चला,
असो,
त्याचा जीव वाचवा.
ठीक आहे, त्याला जीव वाचवणं माझं काम आहे.
लक्ष्मी, लक्ष्मी मला माफ कर, मी तुझ्याशी खोटं वागलो, मला माफ कर लक्ष्मी.
एक, दोन आणि ही
परमेश्वरा, अरे मी काय करतोय हे? अरे का माझी सत्व परीक्षा पाहतोय? हसणारी माझी साता जन्माची सोबतीन घेऊन गेलास. अरे ज्याच्या जीवावरती आतापर्यंत या गोर गरीब जनतेची सेवा केली, ज्याच्या अन्नावरती माझा देहपिंड पोसला, आज त्या माझ्याच पालनकर्त्याला मी माझ्या हाताने संपवलंय. अरे आणखी किती परीक्षा घेणार आहेस? पण नाही परमेश्वरा,
दैवाच्या घाला आला नशिबाला
नाही परमेश्वरा, आज जर खरी तू माझी सत्व परीक्षा पाहण्याचं ठरवलं असेल तर तुझ्या येणाऱ्या प्रत्येक संकटाला तोंड देऊन त्यातून चांगला मार्ग काढणं माझं कर काम आहे. आणि हे काम करत असताना मला माझाही प्राण द्यावा लागला तरी चालेल, पण नाही, माझ्या गोर गरीब जनतेला फक्त मला सुखी झालेलं पाहिजे आहे. या असणाऱ्या भूतलावरती पशु पक्षी जनावर तडफडून त्यांचा जीव जाताना मला नाही पाहिजे आहे. महाराज, महाराज मला माफ करा, मला माझं कामच केलं पाहिजे.
एक, दोन आणि हे तीन.
होय, पाणी आलं, पाणी. पाणी आले.
वा, आज मी जन्माला आलेलो माझ्या जीवनाचं सार्थक झालं. माझ्या गोरगरीब जनतेच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहिलात, त्यांचा चाललेला सुखाचा प्रपंच पाहिलात, मी धन्य झालो. परमेश्वरा, आज मला असणारी माझी साता जन्माची सोबतीन मला सोडून गेली, ज्याच्या जीवावरती आतापर्यंत मी जगत होतो तो माझा पालन पोषण करता निघून गेला. माझ्या पोटचा गोळा आज तुझ्यासाठी संपवला. अरे मग मला तरी जगून काय करायचं आहे? या जगाचा पोशिंदा निघून गेला, मग मी मागे राहून तरी काय करू? परमेश्वरा, मी तुझ्यापाशी येतोय रे.
एक, दोन आणि हे तीन.
ए, पाणी आलंय, पाणी पाणी.
ए पाणी आलं रे, आंघोळ्या करून घ्या जावा, आंघोळ्या करून घ्या जावा जावा.
आयला काय?
अरे बघतो काय जा केला उठू. अहो लोकांची मोठी थापी तर थापी लागली दरबारात, एक माणूस राहिले नाही लगा.
अरे लका महाराज, अहो छत्रसाल मालकीन. अरे अरे अरे
लगा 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 हे बघ,
अरे, दरबार मरून पडला. आपण दोघं तर जिवंत राहून काय करायचं?
त्यालाच म्हणायचं लगा
आपण बी सत्यासाठी मरायचं.
मरायचंच.
मर
कोण थांब ही काठी त्या अगोदर तुला मारतो पुन्हा मी मरतो.
मर, ज्याचे त्यांनी मारायचं स्वतः स्वतः.
लगा असं बरं नाही.
त्यांनी कुणी कुणाला हाणून मारलं नाही.
यायला गाव ना गाव गेलं आणि बोळ गेलं उसात.
मर अरे मर की लागा.
काय जगून तर काय उपयोगाचं आहे कोणत्या रे बाबा.
नालायकानं आठ वेळा हाणून पुन्हा जीव जाते. एका तडाख्यात मेलं पाहिजे आणि मरत या.
नारायण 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 नारायण. अरे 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 अरे, काय हा प्रकार झाला आहे? छत्रसाल या प्रजेच्या सुखासाठी त्यानं आपला मुलगा बळी दिला आणि त्याचा जीव वाचवण्यासाठी ती माऊली धावत आली आणि तिचा सुद्धा शिरछेद झाला. त्याच्यानंतर ह्या राजांचे राजे त्यांचाही शिरछेद झाला आणि हे सर्व गेल्यानंतर छत्रसालनं स्वतःलाही संपवून घेतलं की आपण तर बघून काय करणार आहे. पण आता माझ्याजवळ मी फक्त तीनच मंत्र आहेत. आता या तिघांना उठवावं म्हणजे झालं.
संजीवन मंत्र त्याने जपिला, तिनं पुशी शंकामध्ये फुंकला. शंका ऐकता देवा झाला मर भाऊ बोला.
नारायण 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 नारायण.
उतरले देवा जाऊन बसले गट्टा. उतरले देवा जाऊन बसले गट्टा.
राजे, आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे, छत्रसाल आशीर्वाद आहे. मी येताना तीनच मंत्र आणले होते, आता तुम्हा दोघांना जिवंत केला आहे. आता महाराजांची इच्छा असेल त्यांचे हवालदार आहे, त्यांनी तर काय केले, त्यांना उठवलं पाहिजे, पण तसं नाही. हे दोन्ही हितच आहे गावलेले. चला
बरं झालं लागा त्याच्या विश्वासावर मरून पडलो नाही.
आता याच्या आईचा फुटका असल्या बुवाच्या
सगळ्याला उठवलंय, कडवाटानं आम्हाला उठवलं नाही. आणि विनाकारण मी मांडीवर बुकी हाणली होती, हिथं हाणतो म्हणजे मी लूज होतो.
आयला का मी दोन चार कानपडे मारून मरून पडलो असतो म्हणजे बायका पोर
काय लागा त्याच्या विश्वासावर मरून पडलो असतो म्हणजे कसं व्हायचं होतं.
कसं होत होतं, बायका पोर उंडगी झाली असती आपली. काय बायका पोर उघडी झाली असती.
जाऊ दे बाबा, सत्यासाठी बरं झालं.
एक काम करूया, जाऊ आता तासगावच्या स्टँडवर जाऊन भीक मागून खाऊ, ही सर्व्हिस नको.
काय नाही, सगळे जिवंत झाले आपण. ये.
बरं, थांब.
पुण्य मला वाचव, वाचव पुण्य, पुण्य वाचव पुण्य.
नारायण नारायण नारायण. आणि बापा, तू काय म्हणाला होता की या जगात काय श्रेष्ठ आहे? बाप, मग मला सांग, तुझ्या तोंडूनच ऐकायचं आहे, या जगामध्ये काय श्रेष्ठ आहे?
या जगामध्ये पुण्य श्रेष्ठ आहे. तू जिंकला, मी हरलो, मला जीवदान दे.
बरोबर आहे, ठीक आहे, जा तुला जीवदान देतो, पण माझी एक अट आहे.
कोणती?
ज्या ठिकाणी हे पुण्य असेल त्या ठिकाणी तुझ्या पापाचा शिरकाव झाला नाही पाहिजे.
ज्या ठिकाणी पुण्य पुण्य असेल त्या ठिकाणी पापाचा शिरकाव कधीही होणार नाही असं मी वचन देतो आहे.
असं हे तुला वचन दिलं आहे ना? ठीक आहे, हा ये आता.
हो, येतो आहे मी.
नारायण नारायण नारायण.
या ठिकाणी वगनाट्याचं काम संपलंय. पुन्हा कधी काळी आपल्या पवित्र पावलाची सेवा करण्याची संधी मिळाली तर असा शांततेचा उदयास होईल. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
माऊली.